WARUD शहरातील प्रभाग क्रमांक आठ राजे शिवाजी व्यायाम मंदिर परिसरातील जनता साचलेल्या घाणीबद्दल व कचऱ्याचे ढिगारे यामुळे त्रस्त झाली असून नगर परिषद स्वच्छता विभागाचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे नगर परिषद व मुख्याधिकारी यांचे निवास राजे शिवाजी व्यायाम मंदिराला अगदी लागून आहे, तरी पण सामान्य जनतेच्या आरोग्याशी खेळण्याचे काम नगर स्वच्छता विभागाकडून केले जात आहे. अनेक तक्रारी करूनही कुंभकर्णी झोपेत असलेल्या नगर परिषदेत तक्रारीची दखल घेतल्या जात नाही. याचे ज्वलंत उदाहरण आज पाहण्यास मिळाले. नगरसेवक धनंजय बोकडे यांनी परिसरातील कचरा नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर आणून टाकला व आपला निषेध नोंदविला. परिसरातील कचरा उचलण्यास स्वच्छता विभाग असमर्थता दाखवतो, पण नगरपालिकेच्या आत टाकलेला कचरा उचलण्यास थोडासाही विलंब न लावता उचलण्यात आला. एका नगरसेवकाला जर कचरा उचलण्याकरिता आंदोलन करावे लागते तर सत्ताधारी विरोधी अधिकारी सामान्य जनतेचे ऐकणार का, असा प्रश्न प्रभागातील लोकांना पडला आहे. नगर परिषदेतील बांधकाम व स्वच्छता विभागावर अनेक वेळा भ्रष्टाचाराचे आरोप लावण्यात आले, पण आजपर्यंत चौकशी करून दोषींवर काहीही कारवाई केल्या गेली नाही. त्यात सामान्य जनतेचे हाल होत असून नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी नगर स्वच्छता प्रशासन निष्क्रिय ठरत आहे. अनेक वेळा प्रसिद्धी माध्यमात बातम्या प्रकाशित होऊन सुद्धा सुधारणा झाली नाही. आता न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
आजपर्यंत अनेक वेळा नगरपालिकेला मी सूचना केल्या, स्वच्छता विभागाला, त्यांच्या जो सुपरवायझर आहे त्यांना पण सांगितलं, शिवसाहेबांना पण सांगितलं, घराजवळ कचरा पडून असतो आमच्या प्रभाग आठमध्ये, त्यांचं कोणत्याही प्रकारचं स्वच्छतेवर कोणतंही लक्ष नाही आहे. हे नवीन टेंडर ओपन केलं, अर्धे कर्मचारी बंद केले, बंद केले कर्मचारी, आता गावात पूर्ण कचरा पडून राहते. चार चार दिवस कचरा उचलला, कोणती गाडी येत नाही, कोणता माणूस येत नाही. त्याच्यामुळे नाईलाजानं आज मी स्वतः नगरसेवक असताना मला आज हा कचरा इथं आणून टाकावा लागला. एका नगरसेवकासाठी जर असं असा परिस्थिती निर्माण होत असेल तर त्याला स्वतःचा कचरा स्वतः आणून टाकावा लागत असेल, हे नक्कीच शर्मेची बाब आहे. प्रशासन जर जागृत झालं नाही तर मी याच्या पुढेही प्रत्येक गावात फिरून जिथे जिथे कचरा पडला आहे तो कचरा गोळा करून मी या नगरपालिका आणून टाकण्याचं काम करतो.
यावेळी प्रामुख्याने प्रभागातील मनोज देवते, मोहन नरहरे, प्रफुल्ल भोपडे, माजी सरपंच गोविंद मानकर, मनोज भोपडे, राहुल गावंडे, राधेश्याम सुरे, भूषण काळे, रोशन आजनकर, नरेंद्र काळे, शुभम धारुडकर, मनोज खसरे, रजत बोरकर, संदीप बर्थे, महेश विरखरे, गोपी छोटेल आदी उपस्थित होते. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.